अजित पवार यांनी भोरमध्ये पैसे वाटले असा आरोप Rohit Pawar यांनी केलेला आहे. तर रोहित पवारांच्या या आरोपावरती अजित पवार यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलंय. रोहित पवारांच्या डोक्यावर परिणाम झाला असं त्यानंतर अजित पवार यांनी म्हटलेलं आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अजितदादा मित्रमंडळाकडनं मोठ्या प्रमाणात होत आहे. तुम्ही जर बघितलं, भोरला जी गाडी फोडण्यात आली ज्याच्यामध्ये पैसा होता, मावळचे आमदार आणि नेते त्यांचे नातेवाईक आणि कार्यकर्ते त्या गाडीमध्ये पैसे घेऊन होते. ईडी आणि सीबीआयने ज्या कारखान्यांवर कारवाई केल्या, जे अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली चालतात, त्याचे कर्मचारी सुद्धा फिरत होते.
तो समोर जो आरोप करतो ना, तो त्याला थोडंसं काहीतरी त्याच्यावर परिणाम झालेला आहे, त्याच्यावर तो आरोप करतो. त्या आरोपाला काही माझ्या दृष्टीने महत्व द्यावं असं वाटत नाही. त्याच्या प्रश्नाला उत्तर देण्याच्या देखील मला काही गरज वाटत नाही.